दादा, बिबट्याचा प्रकोप मोठ्या प्रमाणात आपल्याला नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये दिसतो आहे. नगर जिल्ह्यांमध्ये शाळांच्या वेळा बदलवण्यात आलेल्या आहेत आणि येवल्यामध्ये एक काठी घेऊन विद्यार्थी जात आहेत स्वतः संरक्षणासाठी, एक काठी संरक्षणासाठी.
नाही, निश्चितपणे या संदर्भामध्ये वन विभागाशी आम्ही संवाद साधू. ज्या ज्या भागामध्ये बिबट्यांची दहशत आहे त्या भागामध्ये पिंजरे लावून त्या बिबट्यांना लवकरात लवकर पकडून त्यांची वन विभागाने जी काही नियमाप्रमाणे आहे ती विल्हेवाट लावणं आणि स्थानिक पातळीवर अशी काही गंभीर परिस्थिती असेल किंबहुना कधीकधी आता मध्यंतरी थंडीचा पण प्रकोप वाढलेला होता, तर अशा वेळेस मग वेळ अर्धा तास पुढे पाठीमागं करणं हे स्थानिक पातळीवर अधिकार देण्यात आलेले आहे.
दादा, मागच्या वेळेस असाच निर्णय झालेला होता, थंडीमुळे शाळांच्या वेळा ह्या उशिरा घ्याव्यात, परंतु आदेश येऊन देखील कुठल्या शाळेने ते नियम पाळले नाही. आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हटलं होतं की 4 वाजेनंतर शाळा या बंद राहतील. नगर जिल्ह्यामध्ये असा निर्णय घेण्यात आलाय, परंतु इतर ठिकाणी नाही होत.
नाही, बघा, स्थानिक पातळीवरचे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि आपलं प्रशासन यांनी समन्वय साधून त्या पद्धतीचा निर्णय करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. अगदी कुठे पालकांची अशी सूचना आहे मोठ्या प्रमाणात आणि त्याची अंमलबजावणी होत नसेल तर तिथं आम्ही सूचना करू.
नागपूरमध्ये शालार्थ ID घोटाळा प्रकरणी एकीकडे राज्यस्तरीय चौकशी नेमली आहे, मात्र यामुळे वर्षभरात
पद्धतीने एक राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न दिसतोय.
मी आपल्याला सांगितलं, प्रत्येक पक्षाला त्याचे अधिकार आहेत, त्याच्यात आम्हाला कोणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बैठकीमध्ये किमान शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकमेकांच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देणार नाही असा निर्णय झालेला आहे.
काल अमित शहांची भेट देखील घेतलेली आहे शिंदेंनी, याबाबतच भेट घेतली अशी देखील चर्चा आहे.
आणि याला जोडून असाही प्रश्न आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आक्रमक भूमिके
आता मात्र भाजपचे लोक आमच्याच उमेदवार उभे करतायत. ते एका बाजूला उदय सामंत भाजपच्या प्रदेशाध्यक्षांबद्दल कौतुक करतायत त्यांच्या कामाचं, म्हणजे नेमकं होतं काय शिंदे सेनेचं, काय म्हणायचं काय शिंदे?
म्हणजे
उदय सामंतांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं कौतुक केलंय की चांगलं काम चाललेलं आहे.
रवींद्र चव्हाणांचं कौतुक केलं, मात्र दुसऱ्या बाजूला रवींद्र चव्हाणांच्या संदर्भामध्ये
Election चांगलं, सॉरी.
बघा, मी तुम्ही वारंवार जो काही मुद्दा उपस्थित करतात, मी आपल्याला सांगितलेलं आहे की
एकनाथ शिंदे साहेबांनी तक्रार केली असं म्हणलं.
शिवसेना भारतीय जनता पार्टी एक नॅचरल अलायन्स आहे आणि एकमेकांच्या कार्यकर्त्यांना एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा नाही असा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. माननीय फडणवीस साहेब पण वरिष्ठ भाजपच्या नेत्यांना त्या पद्धतीची सूचना करणार आहेत. आता तुम्ही वारंवार जे काही मालेगावचा उल्लेख करता आहेत, मी परत सांगितलं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचा पक्ष विस्तार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि खूप तो अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरचा एवढा विषय नाही. मालेगावच्या जनतेने ज्याला त्याला ज्याची त्याची जागा दाखवलेली आहे.
दादा, मालेगावच्या डोंगराळेमध्ये जे लहान मुलीवर
समोर आलेला आहे. 1999 पासून नाशिक संभाजीनगर महापालिकेने त्या ठिकाणी रंगकाम सुद्धा केलेलं नाहीये. एका बाजूला शिवाजी महाराजांच्या नाव घेऊन संपूर्ण राजकीय पक्ष काम करत असतात, राजकारण करतात, मात्र शिवकालीन ठेवाच असा वाळवी लागल्याची स्थिती त्या ठिकाणी दिसते.
आपण जो काही मुद्दा समोर आणलेला आहे तिथले स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी महोदयांच्या कानावर आपण ते घालू. शेवटी हा आपला जो प्राचीन ठेवा आहे ते जपणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्या पद्धतीचं विनंती त्या ठिकाणी केली जाईल.
दादा, ससून रुग्णालयामध्ये
नगर परिषद निवडणुकीसाठी उद्या शेवटचा दिवस आहे.
जन आक्रोश मोर्चा निघणारे आणि मालेगाव बंदचे आंदोलन आहे, आपण देखील त्याचा पाठपुरावा करताय.
नाही, आपण बघितलं असेल
आरोपीला कडक शिक्षा मिळण्यासाठी आपण काय शासन स्तरावर पाठपुरावा करणार आहात?
साधारणपणे एक 4 दिवसापूर्वी ती अतिशय गंभीर निर्घृण घटना त्या ठिकाणी झालेली आहे. एका 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून त्याचा त्या ठिकाणी जो काही निर्घृण खून करण्यात आला त्याचा संपूर्ण Maharashtra ने निषेध केलेला आहे. ज्या वेळेस ती दुःखद घटना झाली तर मी आळंदीला तिकडे होतो आणि कानावर तो विषय आल्याच्यानंतर तात्काळ मालेगावचे वरिष्ठ अधिकारीगण त्या ठिकाणी गेले. मला वाटतं की गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 1 तासाच्या आत आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि परवा त्या गावाचे ग्रामस्थ, मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेतलेली आहे. फास्ट ट्रॅकवर ती केस चालवली जावी, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून वरिष्ठ वकील महोदय ती केस चालवण्याच्यासाठी शासनाच्या वतीने नियुक्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि फास्ट ट्रॅकवर वरिष्ठ वकिलांच्या मार्गदर्शनाखाली ती केस चालून आरोपीला फाशी होईल अशा प्रकारचं कार्यवाही करण्याचे आदेश त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः दिलेले आहेत.
काका बच्चाव यांनाही भाजपमध्ये घेतलं जात आहे. भाजप महाजनांकडून कुठेतरी मालेगावात आपली
प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा विस्तार करणं याचे लोकशाही प्रक्रियेमध्ये अधिकार आहेत आणि जो तो पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने करत असतो.
पण मग मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार पण टाकला जातो ह्याच नाराजीमधनं, अशी चर्चा होते.
मला वाटतं की या विषयाच्या संदर्भात ऑलरेडी स्पष्टता देण्यात आलेली आहे. मी स्वतःही त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. बहिष्कार वगैरे असा काही विषय नव्हता. येणाऱ्या ज्या काही निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, आम्ही सर्व मंत्रीगण त्या संदर्भामध्ये विचारविनिमय करून आता त्याला सामोरं जाणार आहोत. आणि बैठकीला माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब पूर्ण वेळ उपस्थित होते, त्याच्यामुळे बहिष्कारचा वगैरे काही विषय नाही.
पण आपल्या कट्टर विरोधकांना पक्षामध्ये भाजपकडून.
कालच अमित शहा साहेबांनी असे प्रयत्न केले जात आहेत. जिल्ह्यात पाहिलं तर महायुतीचेच अनेक उमेदवार हे आमने सामने आहेत.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला आदेश आहेत की महायुती म्हणून या निवडणुकींना सामोरं जाणं, अर्थात काही ठिकाणी स्थानिक पातळीवरच्या जे काही स्थिती आहे त्याप्रमाणे स्थानिक पातळीवर निर्णय होत आहेत.
दादा, ससून रुग्णालयामध्ये जे उपचार घेणारे वयोवृद्ध कुटुंबीय त्यांची साथ देत नाही, अशांना वृद्धाश्रमामध्ये ठेवलं जातं. मात्र आता ज्या वृद्धाश्रमा होते त्यांनी त्यांना उघड्यावर आणलेले, अगदी गवत वगैरे एवढ्या ऐन कडाक्याच्या थंडीमध्ये 16 जण उघड्यावर आपलं आयुष्य व्यतीत करत आहेत. काय कारवाई केली पाहिजे अशी आहे?
आपण जे काही पुण्याच्या संदर्भातली सूचना केलेली आहे, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी महोदय आणि प्रशासनाला या संदर्भातली सूचना करू.